बातमी याच अनुषंगानं विशाळगडावरील नवी मुंबईतील शिवप्रेमी हे पोहोचलेले आहे. स्वराज्य पक्षाचे शेकडो कार्यकर्ते ह्या ठिकाणी पोहोचले आहेत. कुदळ, भाला, हातोडा घेऊन कार्यकर्ते पोहोचले आहेत. तर विशाळगड अतिक्रमण मुक्त करण्यासाठी छत्रपती संभाजीराजे यांनी इशारा दिलेला आहे. ह्या ठिकाणी त्यामुळे जमावबंदी करण्यात आलेली आहे आणि काही कार्यकर्ते हे या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
गडावरती जी हिरवळ पसरलेली आहे ती संपवण्यासाठी खऱ्या अर्थाने छत्रपती शिवरायांचे मावळे छत्रपती संभाजीराजे यांच्या नेतृत्वामध्ये विशाळगडाकडे कूच करत आहेत. आज महाराष्ट्राच्या इतिहासातील हा सुवर्ण अक्षरात लिहिणारा दिवस आहे की गड किल्ले हे आमच्या छत्रपतींच्या आणि मावळ्यांच्या रक्ताने लिहिलेले आहेत आणि त्यांना या हिरवळीपासून मुक्त करण्यासाठी खऱ्या अर्थाने संभाजीराजे यांच्या नेतृत्वात हे हजारोंच्या संख्येने मावळे हा विशाळगड मुक्त केल्याशिवाय राहणार नाहीयेत.